आज तुम्हाला मी आर्टिकल हा टॉपिक शिकवणार आहे. आपल्या स्पीकिंगच्या सिलेबसमध्ये आर्टिकल खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. भरपूर मुलांना आर्टिकल माहीत असतं, परंतु आर्टिकलचा उपयोग कसा करायचा हे माहीत नसतं. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा, मग तुम्हाला याच्या पुढे आर्टिकलबद्दल कन्फ्युजन होणार. आर्टिकल्सला मराठीमध्ये म्हणतात उपपदे. काय म्हणतात? उपपदे. ठीक आहे. इंग्रजीमध्ये आर्टिकल किती आहे कोण सांगणार? तू सांग समर्थ.
तीन.
कोणते कोणते?
A, an, the.
Very good. इंग्लिशमध्ये तीन आर्टिकल आहेत. कोणते कोणते? A,
An, the.
An
The.
आणि द.
The.
हे तीन आर्टिकल्स आहेत. ठीक आहे. आर्टिकलचे प्रकार किती कोणाला माहित आहे? हात वरती करा. तू सांग समर्थ, किती प्रकार आर्टिकलचे?
दोन.
Very good. आर्टिकलचे प्रकार किती आहे? दोन. ठीक आहे. मग हा पहिला प्रकार आणि हा दुसरा प्रकार. ठीक आहे. मग पहिला प्रकार कोणता आर्टिकलचा? Indefinite article. कोणतं?
Indefinite article.
Definite article. ठीक आहे. त्याच्यामध्ये कोण, इनडेफिनेट मध्ये कोण येतं? ए आणि An.
An.
हे दोन आर्टिकल इनडेफिनेट आहेत. ठीक आहे. दुसरा प्रकार आहे आर्टिकलचा डेफिनेट आर्टिकल. कोणता?
Definite article.
Definite article. तोच्यामध्ये येतं द.
The.
कोणतं येतं? द. ठीक आहे. आता बघा, तुम्हाला मी आर्टिकल ला मराठीमध्ये काय म्हणतात, आर्टिकलचे टाईप किती, आर्टिकल किती आहे हे सांगितलं. ठीक आहे. आता आर्टिकल ए अँड the यांची वापरण्याचे काही रूल्स आहेत. पहिला, ठीक आहे, ए आर्टिकल. बघा, ए कुठं वापरायचं तुम्हाला मी एक्झाम्पलच्या थ्रू समजून सांगतो. Eat a mango. काय एक्झाम्पल घेतलं मी?
I eat a mango.
मँगोच्या अगोदर अ आर्टिकल वापरलाय. काय? मँगो या शब्दाच्या अगोदर अ आर्टिकल वापरलेला आहे. मग आपल्या अ ची डेफिनेशन असते, ज्यावेळेस एखादं नाव एक वचनी असेल व त्या नामाबद्दल आपल्याला काहीच माहिती नसेल तर त्याच्या पुढे अ आर्टिकल वापरलं जातं. म्हणजेच बघा, मी मँगोच्या अगोदर अ आर्टिकल वापरलं तर तो एकच मँगो असेल किंवा तो एकच आंबा असेल आणि त्या आंब्याबद्दल मला काहीच माहिती नसेल. फॉर एक्झाम्पल बघितलं दिलं मी I eat mango, याला मराठीत म्हणतात मी एक आंबा खातो आणि हिंदीमध्ये म्हणतात मैं एक आम खाता हूँ. ठीक आहे. मग मी काय केलं बच्चो, मँगोच्या अगोदर अ आर्टिकल वापरलं. मग समजून घ्यायचं की तो एकच मँगो असेल आणि त्या मँगोबद्दल मला काहीच माहिती नसेल. ही आहे ए ची डेफिनेशन. तुम्हाला अ हा आर्टिकल ज्याही ठिकाणी यूज केला दिसला, समजून घ्यायचं की तो एकच वस्तू असेल आणि त्या वस्तूबद्दल काहीच माहिती नसेल. ठीक आहे. बघा, ही झाली एची डेफिनेशन. त्याच्यानंतर दुसरी आहे, दुसरा आर्टिकल. त्याच्यानंतर आपला दुसरा आर्टिकल आहे अन. कोणता दुसरा आर्टिकल? अन. ठीक आहे. बघा, अनची डेफिनेशन अगदी सिंपल आहे, समजून घ्या फक्त. मी एक्झाम्पल देऊन समजवतो तुम्हाला. I saw an elephant. बघा, काय एक्झाम्पल घेतलं मी? I saw an elephant. मी काय केलं बच्चो? एलिफंटच्या अगोदर अन आर्टिकल वापरलं. डेफिनेशन असते, कोणत्याही स्पेलिंगची सुरुवात इंग्लिश वॉवेल्सने झाली तर त्याच्या पुढे अन आर्टिकल वापरलं जातं. ठीक आहे. इंग्रजीमध्ये किती वॉवेल्स आहे? किती आहे? 5. किती वॉवेल्स आहे? 5. कोणते कोणते बघा, A, E, I, O आणि यू. हे इंग्लिशचे 5 वॉवेल्स आहेत. काय हे? वॉवेल्स. ठीक आहे. म्हणजेच वॉवेल्सला मराठीमध्ये म्हणतात स्वर. काय म्हणतात? स्वर. म्हणजे स्वरला इंग्लिशमध्ये वॉवेल्स म्हणतात. आणि इंग्लिशमध्ये एकूण 5 वॉवेल्स आहेत. किती आहे? 5. कोणते कोणते? A, E, I, O, U. मग कोणत्याही स्पेलिंगची जर सुरुवात A, E, I, O, U यांच्यापैकी कोणत्या तरी एक अल्फाबेटने झाली तर त्याच्या पुढे सरळ अन आर्टिकल वापरलं जातं. म्हणून एलिफंटची सुरुवात ई न झाली आहे बच्चो, म्हणून ई हा आपला वॉवेल्स आहे, म्हणून त्याच्या पुढे मी अन आर्टिकल वापरला. समजलं? पुढचा आर्टिकल आपला शेवटचं the article आहे. कोणतं आर्टिकल शेवटचं आपलं? The. The India is great country. बघा, काय एक्झाम्पल घेतलं मी? The India is great country. काय केलं आहे? इंडियाच्या अगोदर the article वापरलं. मग द ची डेफिनेशन असते, जी वस्तू जगामध्ये किंवा जे नाव किंवा काही जी वस्तू जगामध्ये एकच आहे त्याच्या पुढे the article वापरलं जातं. आता बघा, मी इंडियाच्या पुढे the article वापरलेलं आहे. ठीक आहे. पूर्ण वर्ल्डमध्ये आहेत ना भरपूर देश आहेत. ठीक आहे, परंतु इंडिया नावाची एकच कंट्री आहे. मग जी वस्तू पूर्ण जगामध्ये एकच आहे त्याच्या पुढे आपण the article वापरू शकतो. म्हणून मी इंडियाच्या अगोदर the article वापरलं. तुम्ही बघा, द सन म्हणू शकतात, त्याच्यानंतर the moon, the earth, the Maharashtra. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.